शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी थेट शासन दरबारात मांडल्या तरी त्यावर उपाय शोधायला महिनोमहिनी लागतात. पण आता लाखनी तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी शासनाने थेट उपाययोजना सुरू केल्या आहेत. पांदन रस्त्यावरील अतिक्रमण हटविणे, घरकुलांसाठी पट्टे देणे आणि सातबाऱ्यावर पत्नीचे नाव चढविण्याची प्रक्रिया अगदी सोपी करण्यात आली आहे.
भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत 17 सप्टेंबर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिवसानिमित्त ते 2 ऑक्टोबर महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत सेवा पंधरवाडा कार्यक्रम सुरू होणार आहे. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना थेट दिलासा मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या शेतात जाणाऱ्या पांदन रस्त्यावर अतिक्रमण आहेत ते नकाशानुसार काढून टाकले जाणार आहेत. ज्या कुटुंबांकडे घर बांधण्यासाठी जागा नाही त्यांना शासनाच्या माध्यमातून पट्टे देऊन घरकुलासाठी जागा उपलब्ध करून दिली जाणार आहे. शेतकऱ्यांना आता स्वतःच्या सातबारावर पत्नीचे नाव चढवण्यासाठी केवळ पती पत्नीचे आधार कार्ड झेरॉक्स आणि साध्या कागदावर संमतीपत्र देणे पुरेसे आहे. ही नोंदणी पूर्णपणे विनामूल्य करण्यात येणार आहे. तहसीलदार धनंजय देशमुख यांच्या तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे.
राष्ट्रनेता टू राष्ट्रपिता हे अभियान आपल्या लाखनी तालुक्यामध्ये 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर यामध्ये राबवण्यात येणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती आपण रस्त्याची नोंद करणार आहे आणि जे काही पांदन रस्ते आहेत ते अतिक्रमणमुक्त करणार आहेत. त्यासाठी त्यांची मोजणीसुद्धा करण्यात येणार आहे. दुसरं आहे की सर्वांसाठी घरे या अंतर्गत लोकांना पट्टे वाटप करणार आहे. आणि तिसरा जो आहे लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत 2000 स्त्रियांना लाखनीमध्ये आपल्या सातबाऱ्यावरती वैयक्तिक सातबाऱ्यावर स्त्रीचं नाव त्याच्या पत्नीचं नाव येईल यासाठी योजना करण्यात आलेली आहे. यासाठी सर्वत्र फॉर्म्स छपाई करण्यात आलेली आहे. 2000 फॉर्म्स छापून झालेले आहेत, 1000 फॉर्मचे वितरण झालेले आहे आणि आम्हाला 15 दिवसामध्ये 2000 महिला यांना लक्ष्मी मुक्ती योजनेमध्ये सामील करून घेण्याचं आमचं टार्गेट आहे. तर सर्व लोकांनी यासाठी तहसीलमध्ये मोफत फॉर्म घेऊन जावा आणि आपल्या पत्नीला खरोखर अर्धांगिनी द्यावा, अर्धांगिनीला दर्जा द्यावा आणि त्यांना आपल्या संपत्तीमध्ये देखील अर्धा हिस्सा द्यावा, ही मी कळकळीचे आवाहन करत आहे आणि सर्वांनी यामध्ये भाग घ्यावा. यासाठी तलाठी, मंडळ अधिकारी आणि तहसील कार्यालय या ठिकाणी आपण संपर्क करू शकता. धन्यवाद.
शेतकऱ्यांसाठी या सेवा पंधरवाड्याचा मोठा फायदा होणार आहे. तर सातबारा दुरुस्ती, घर जागा मिळविणे आणि पांदन रस्ते मोकळे करण्यासाठी आता तहसील कार्यालयात धावाधाव करण्याची गरज नाही. शासनाने शेतकऱ्यांपर्यंत सेवा थेट पोहोचवण्याचा या खऱ्या अर्थाने अभिनव उपक्रम ठरणार आहे.